नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या HEADLINESमध्ये आपलं मनापासून स्वागत. जगातील सर्वात खर्चिक ठरणार यंदाची निवडणूक, अमेरिकेलाही टाकणार मागे. 20% खर्च करणार निवडणूक आयोग, तर सरकारचा खर्च किती? चीनने सियाचीनमध्ये बांधला कॉन्क्रीटचा रस्ता, उपग्रह छायाचित्रांद्वारे बिंग फुटले. भारताने घेतला आक्षेप, तर रस्ता पूर्णपणे बेकायदेशीर. दुसऱ्या टप्प्यातील 167 उमेदवारांवर गंभीर गुन्हे, 3 उमेदवारांवर खुनाचे गुन्हे, तर एका उमेदवारावर तब्बल 88 गुन्हे. 28 कोटींपेक्षा जास्त लोक उपासमारीचे बळी, FNINच्या अहवालात उघड. 2023 मधील स्थितीचा आढावा, तर पूर आणि दुष्काळ कारणीभूत. लोकसभेचा आज दुसरा टप्पा, वाढणार का मतदानाचा टक्का? 13 राज्यातील 88 जागांसाठी लढत, विदर्भातील 5 तर मराठवाड्यात 3 जागा. 1202 उमेदवारांचे भाग्य होणार सीलबंद, मतदान वाढवण्यावर भर. एका वर्षात 30 लाख नोकऱ्या, शिवसेना ठाकरे गटाच्या लोकसभा वचननाम्यातून ग्वाही. नोकऱ्यांमध्ये महिलांना 50% जागा राखीव ठेवणार, तर 5 वर्षे जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर राहणार. नाशिकवरून छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे जुंपली, नाशिक आणि शिरूरच्या उमेदवारीवरून खडाखडी. मुंबईतील उमेदवारीवरून महायुतीत गोंधळ, दक्षिण व उत्तर मध्य आणि उत्तर पश्चिम मुंबईत उमेदवार ठरेना. स्वयंपाक गॅसच्या किमती 500 रुपयांपर्यंत आणणार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा शपथनामा जाहीर. राहुल गांधी आणि अखिलेश यादव अयोध्येतील राम मंदिरात जाणार, उद्घाटन सोहळ्यातील अनुपस्थितीवर उत्तर देणार. भारतीय पासपोर्ट जगातील दुसऱ्या क्रमांकावर स्वस्त, तर भारतीय पासपोर्टधारक केवळ 62 देशांमध्ये व्हिसामुक्त प्रवेश करू शकतात. वार्षिक खर्चाच्या दृष्टीने भारतीय पासपोर्ट सर्वात स्वस्त. अशा दररोजच्या महत्त्वाच्या HEADLINEसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.